एक महत्त्वाची बातमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्या एकशे तेहतीसावी जयंती आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येनं अनुयायी दादर चैत्यभूमीवर येतात. या निमित्तानं दादरच्या चैत्यभूमीवर मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आली आहे. तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची उद्या एकशे तेहतीसवी जयंती आहे आणि त्या निमित्तानं चैत्यभूमीवर दरवर्षी हजारोच्या संख्येत त्यांचे अनुयायी येत असतात आणि त्याचीच तयारी करण्यासाठी या ठिकाणी काम सुरू झालेलं पाहायला मिळत आहे. राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अनेक मोठे नेते आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत असते. या ठिकाणी मोठं स्टेज उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणावरून राज्यपाल रमेश बैस जे आहेत ते संदेश सुद्धा देणार आहेत. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आतमध्ये चैत्यभूमी या ठिकाणी सुद्धा जाणार आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी त्यावेळेस हजर राहण्याची शक्यता आहे. या अनुषंगाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू करण्यात असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी जो स्तंभ आहे त्या स्तंभाची रंगोरंगोटीचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर इतर सुविधा ज्या देण्यात येत असतात महापालिकेच्या वतीनं त्यासुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. आज रात्रीपासूनच अनेक अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि दिवसभर उद्या या ठिकाणी मोठे कार्यक्रमसुद्धा होत असतात आणि यासाठीच पोलिसांचा बंदोबस्तसुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल साह, मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, मुंबई.